shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच एकादशी व्रत हे सुरू झाले आणि म्हणून या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्ना एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी एकादशी मातेने जन्म घेऊन मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहे आणि म्हणून या व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची पापं नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे अशांनी उद्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता, कारण उद्यापासूनच एकादशीचं व्रत हे सुरू झाले होते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. हे उपाय केल्याने या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार उत्पत्ती एकादशीला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. सर्व संकट अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होईल? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा एखादं नवीन घर तुम्हाला घ्यायचं असेल, तर जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता तर असं होणार नाही तुम्ही हा उपाय केला आणि न कष्ट मेहनत करता लगेच तुमची इच्छा पूर्ण होईल, परंतु हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नाला, तुमच्या कष्टाला तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि त्या कामामध्ये यश मिळून तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. बऱ्याच वेळा आपण भरपूर प्रयत्न करतो, परंतु जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच तुम्हाला वारंवार संकटांना सामोरे जावं लागत असेल, एकामागून एक अडचणी तुमच्यावरती येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होते. तसेच या उपायाने माता लक्ष्मी ही प्रसन्न होऊन घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला पूजनीय मानले जातं. तुळशीमुळे कुटुंबातील सर्व संकट दूर होतात असे देखील म्हटले जाते. मान्यतेनुसार भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहेत. तुळशीशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. घरामध्ये तुळस असल्याने घरातील वास्तुदोष हा कायमचा दूर होतो आणि घरात सुख शांती टिकून राहते. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की आपल्या घरात तुळस असल्याने कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये खूप बहरलेली तुळस असते, परंतु अचानक ती सुकून जाते. तर अशा वेळी आपल्या कुटुंबावर एखादं संकट येणार असतं, परंतु माता तुळशीला त्या संकटाची अगोदरच चाहूल होते आणि माता तुळशी ते संकट स्वतःवरती घेते आणि स्वतः जळून जात असते. इतकं महत्त्व तुळशीला दिले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. यानंतर ना या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. दुहेरी कापसाची वात करायची आहे आणि त्या वातीला थोडंसं तुम्हाला कुंकू लावायचं आहे, म्हणजेच ती वात तुम्हाला लाल बनवायची आहे. जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असेल तर तो देखील तुम्ही वात म्हणून घेऊ शकतात. यानंतर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे.
आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहेत, मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुळशीपाशी जाऊन तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा हा दिवा तुम्ही तुळशीपाशी प्रज्वलित करणार आहे तेव्हा या दिव्याची दिशा उत्तरेकडे असायला हवी. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि तुळशीला सुद्धा साक्षात माता लक्ष्मी म्हटले जाते. तर हा दिवा तिथे लावायचा आहे. यानंतरनं एका कपामध्ये तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे, दुधामध्ये साखर टाकायची आहे आणि हे जे दूध आहे तर हे तुम्हाला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत आणि अकरा प्रदक्षिणा या माता तुळशीला करायच्या आहेत. जर तुळशीभोवती तुम्हाला फेऱ्या घालण्यासाठी जागा नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुळशीपाशी बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि घरातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी माता तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला व्रत सुद्धा करायचं आहे. उद्या जो पण व्यक्ती व्रत करेल त्या व्यक्तीला एक हजार एकादशी व्रताचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होते. हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते, म्हणून घरातल्या अगदी लहानातल्या लहान व्यक्तींपासून ते मोठ्यातल्या मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही कार्तिकी एकादशीचं व्रत केलेलं असेल आणि या उत्पत्ती एकादशीचं व्रत तुम्ही केलं नाही तर त्या कार्तिकी एकादशीचं पुण्य फळ जे आहे तर ते सुद्धा मिळत नाही. कार्तिकी एकादशीचं व्रत केल्यानंतर आपल्याला या एकादशीचं व्रत जे आहे तर ते करावंच लागतं, तरच या एकादशींचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.